वातावरण काय किती चांगलं आहे. मस्त. पाणी येते वाटतं. डोम्या. अबे लेका, सोड ना ते. ये इकडं माझ्याजवळ ये. असं कसं करते काय मी? सोड तू काडी दे. ते बघ, ते बघ, कोण चाललं. दीदी, दीदी चालली. दीदी, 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 दीदी चालली. बापरे वेदू, कसा करतो मा? चांगलाही नाही राहत, काही नाही. पाणी येऊन राहिलं, पाणी येऊन राहिलं. ते बघ, ते बघ, दीदी कोणती चालली. जा दीदी जवळ जा बरं. जा दीदी जवळ. वेदू, हे वेदू. का होय? काडी संग खेळ तू, लागली गिगली काडी तर. आपतच येते आपल्याला. थांब ना, गाडी लागल ना ते. ते बघ, गाडी येऊन राहील तिकडून. वेदूला नेते वाटते बाप्पा. ह्या वेदू रडला तर येली नेते. चल, अंदर जाऊ आपण. पहिले काडी सोड. ही काडी सोड. तू आली काय? आंघोळ गिंघोळ? हाय, आंघोळ करत नाही काय? खाना खाने खाई. चल, आंघोळ करायला चल. आंघोळ नाही करत काय? खाना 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 चाहिए.
हाँ.
चल खाना.
चलो.
तू कोणी दुखी का नाही? ये, हे काडी सोडू लागल ना. चल. तुम्ही लेकरांना माझं जीवन खराब करून टाकलं आहे. त्रास देऊन राहिले नुसते नुसते.
त्रास, त्रास, त्रास. ये ले खाना. खाना है पर मोबाइल नहीं है. हाँ, खाना. तूने खाना खाया बोले ना? नहीं, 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 नहीं. ये खाना खाना है, पानी लाती हूँ, बैठ जा उधर. जा, जा बैठ. जी हुजूर. अरे, दुसरं घेऊ आपण पाणी दीदी. चल, आपण दीदीला पाणी देऊ. कामं राहिले तसेच्या तसे पडून. हे लेकरं सांभाळत बसा इथं. काही करू देत नाही, काही नाही. पलंगावर जाऊन बसली, खाली बसता येत नाही काय? खाली बसता येत नाही तुले? सांडवाले बसली तिथं. पाणी चाहिए तर पलंगावर सांडवशील ना. हे घे. हा. काय पकडू ग? तरासवर तरास. हा, मी इथं चौकीदार आहे या खालीवर कराले. खाली बस ना. हा, घे, इथं ठेवतो. कशी करते काय माहित बाई पोरगी. हे दुसरं एक नमुना त्रास देऊन राहिला. टकलं, बस खाली. झोपत नाही पट्ट. आता सुटलं. आता सुटलं तर कसं झोपत? पाणी सांडू नको. अरे बापरे, पाय किती मस्त हवा आहे, पाणी येते आज. अजून पाणी, कपडे धुवायचे आहे. कपडे कोण धुवन? थांब ना रे, थांब. हे पाय बरं, किती मस्त आहे, पाय बरं, हिरवं हिरवं दिसतंय. चल. हे पाय नदी, पाय नदी, ते पाय नदी भरली, नदी पाय टलटल भरली, पाय नदी भरली. नदीला पूर येते, पाणी आला तर आपण जाऊ वाहून.
काय बोलू कोणाला मी, काय बोलू? आमच्या इकडं पाऊस बंद आहे आता. नागपूरची बी नाही आहे मी, बैतूलची आहे. काय बोलू कोणाला सांगा. हाय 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 हाय. मी आहे मध्य प्रदेश. बैतूल गाव माझं. महाराष्ट्रातली आहे मी. लग्न झालं एमपीत. खरंच झालं लग्न एमपी. ते पोरगी हिंदी बोलते मी, पोरगी हिंदी बोलते मी समजते आता. बोल आदू, क्या हो गया? क्या हो गया? खाना चाहिए? खाना चाहिए? एमपी. लव्ह मॅरेज नाही, अरेंज मॅरेज. हे नर मॅरेज, अरेंज मॅरेज कुठं लव्ह मॅरेज? लव्ह मॅरेज कुठं लव्ह मॅरेज? लव्हमध्ये ब्रेकअप होते. म्हणून आम्ही अरेंज मॅरेज करतो. है की ना आदू? ब्रेकअप करत नाही आम्ही. लग्न करायचं असेल तर ब्रेकअप नाही करायचं, डायरेक्ट लग्न करायचं. आता झोपून नाही राहिला, याचं काय करू? कोणी घेऊनही जात नाही यायला बाहेर. सगळे गेले वाटते लेकरं शाळेत, नाही नाही तर याला नेलं असतं. चल बरं, तिथं मोबाईल ठेवतो मग. रड नका. एक मिनिट, एक मिनिट, मोबाईल मोबाईल ठेवतो. ये ये ये. अच्छा, ये ये. Sorry sorry. ते पाय, ते पाय, कॅमेरा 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 पाय, कॅमेरा. हे जाऊन राहिली आहे ती. तुम्हाला दिसून नाही राहिलं ना, पण काही मी एवढा मोबाईल दूर ठेवला. टाकल्या. ऐ, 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 ऐ. फोन. ये ये ये. Sorry sorry sorry. अच्छा अच्छा अच्छा, सॉरी. हो हा, गोदी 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 पाहिजे गोदी.
रडवत नाही त्याले मी. रडून राहिला आहे. खाली ठेवला तर बंद राहतो. मला चिपकून राहते थोडासा. खाली सोडता नाही येत त्याले, है ना रे? खालून सोडवलं तर काय होते ते रे? काय ग? झालं काय? झालं? जेवण झालं का? जेवण बरोबर कर. चालली मोठी तर हिंडत राहते सकाळपासून ठव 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 ठव. ये तू कोलगेट संग खेळ बरं. हे कोलगेट. अरे बापरे, हे बघ कोलगेट. खाली ठेवलं का त्याला रोग येते रे बाबा. हे बघ, हे बघ, कोलगेट आहे इथं. काय म्हणते याले? जा तिकडं. काय म्हणते आम्हाला नाही माहित काय म्हणते. वेदलेच नाही माहिती काय म्हणते. अरे बापरे. वेदा, काम करायचे आहे ना मा. चल बाहेर जाऊन बस. आदू, खाना खा ले, मैं जा रही, नीचे बैठती. चलेगा? बैठो. अब देख, यहाँ से लोग, देख, देख, वहाँ से कौन आ रहा, देख. हाय. तो खाना खा रही है? खाना खा रही है. हाँ, बहुत नाची ना, आवाज आ रही थी ना डांस की, गाने की. जेवण झालं. आमच्या इकडं नदी आहे, असं भर्र पाणी वाहते.
डान्स करता. आंघोळ, आंघोळ कोण करत? हे खतरनाक खतरनाक लेकरं आहे. हा? जा रही, जा रही, जा रही. झालं काय? काय? चल आंघोळ करायला, आंघोळ करायला चल. हा, आंघोळ, आंघोळ. रोहित पूजा टाकल्या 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 मला त्रास दिलाय कडे. पारुशी म्हणजे जेवता जेवता आलती का तू? जेवता जेवता आलती का? चल. हे तर उपट्टचं काय करू? झोपायचं जमत नाही का? त्रास दे पट्ट. थांब रे, कंद्याला गेलं. फोन करायला.
ए, काय रे, तू पीत नाही काही नाही. तुझं उष्ट पाणी नको पिऊ. उष्ट नसते पीत एकमेकाचं. हे घे, हे घे हो. घे पाणी. एक हात खाली ठेव, ठेव त्याच्यात. पाहिजो सांडते ते पाणी. हे पाहिजे, सांडते पाणी म्हणलं. जाऊ नको रे तिच्याकडं. ए, काय? तुम्ही चांगले राहा माया. आज तू घरी आहे ना, कामं नाही होऊन राहिले, काही नाही. बसलीच आहे मी किती वेळची सकाळपासून. टकलं लेकाचं, टकलं लेकाचं, टकलं. हे हात नाही, मी चुकून राहिले का? चल बरं, मला झोप येऊन राहिली, झोपते मी आता. तुम्ही लोक झोपू नका. Hi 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 hi, hello, hi hi, bye bye, hello, hi guys. काय पाणी पाहिजे? ए, लागेल ना तिखट ढुंगण्याले येऊन राहिलं, फेकून राहिलं पलंगावर. जेवाचं खाली खेळ, खाली बसा म्हणलं नाही होऊन राहिलं त्याच्याकडून. या मारायला पाहिजे हिंडाले. कुठं हिंडू रे तुला मी? हिंडाचं कुठं आहे तुला? तिकडं गॅलरीत बी नाही खेळून राहिलं तू काही नाही. काय फायदा आता, बाहेर काहीच नाही, सगळं सामसूम झालंय. पाय, सगळं सामसूम झालं.
बाळ झोपून नाही राहिलं baby. Hi everyone, hello, hi everyone, hi everybody, everybody, hi everybody. I am very busy. शादी हो गई है, दो बच्चे की माँ के साथ शादी करना है किसी को तो बताओ. <laughs> हाव. <laughs> अ वेदू, सुसू केली बिले का आता? नाही केली. खाली ठेवलं का? झालं जरा झाला दिले. हा, चिपक ये. चिपक आता, चिपक चिपक आता, चिपक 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 म्हणा त्याला, चिपक म्हणा. काय याचे नाही, याचे नाही, त्याचे नाही, त्याचे. चिपक. काय पाहिजे? काय अच्छे काय? थांब जरा, डोकं न खाऊ. रोटी पाहिजे का? रोटी पाहिजे? आणि ते पाण्यात हात कायला घालून राहिली? मेरे लाइव आने का कोई टाइम नहीं है, मैं कभी भी लाइव आती हूँ जब मेरा मन करे. सुबह आती हूँ, सुबह से ज़्यादा टाइम सुबह जाती हूँ, मतलब 11 बजे. अभी कितना टाइम हो रहा है? 11-12 बजे से मैं आती हूँ, 11 बजे से वगैरह आती हूँ लाइव. अय, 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 पाण्यात हात टाकू राहिली पोरगी गिंदी गिदाडी. चल, हो गई. चाहिए क्या? तो ये हाथ क्यों भरा है उसमें?
खाना चाहिए.
दे, लाती.
खाना चाहिए और तू बंदर चिपके रहे मेरे को. भिंडी बनाई है मैंने गाइस. अभी नवरात्रि है, टाइम नहीं है. हस्बैंड जी को तो उपवास है, पर हमको बेटी के लिए और हमारे लिए बनाना पड़ता है ना. जेवण करायला भूक लागते ना दिवसभर. हे घे ग, हे घे, घे जेव. हा, रोटी रोटी रोटी. सारे भांडे भरवा तुम्ही लोक. हे भांड, ते भांड, हे घे पाणी. आता याच्यात हात नको टाकजो, मारीन. त्याच्यात हात टाकलं तर. तू उतरणार आहे खाली जरासा. थकली आहे मी आता. काय पाहिजे रे तुला? असं कोण करता? गरमी लागत आहे ना, पंखा लाव जरासा. खूप गरमी लागत. माझं baby, my baby like you. हो, काय पाहिजे तुले? काही नाही, जेवलं तू आता? निस्ता निस्ता हे करत राहते, जेवत नाही, काही नाही. काय आहे हा? हा मोबाईल घ्यायला पाहिजे त्याला, मोबाईल पाहिजे. अच्छा, सॉरी सॉरी. ह्या पोराले भूक लागली, मग मोबाईल बंद पडला होता, म्हणून लाईव्ह ऑफ गेली होती. बंद पडला होता मग फोन, पुन्हा आले आणि लाईव्ह गेली, लागली तर भूक.
Hello, hello, how are you? झालं काय रे? फोन नको घेऊ. बरं बरं, ये ये, घे घे घे. हं, तूच बोलून घे. दे इकडं. लेकरांना मस्ती करत नाही पाहिजे.